अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील काँग्रेस कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज बऱ्याच दिवसापासून काँग्रेस पक्षामध्ये होत असलेला बदल म्हणजे या ठिकाणी आज काँग्रेसच्या राजकारणामध्ये बराच या ठिकाणी अदलाबदल देखील झालेला आहे. या ठिकाणी अ, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण अ, यांनी नुकताच बी जे पीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर बरेच त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते देखील गेलेले आहेत. त्यामध्ये अमरनाथ राजूरकर अ, हे देखील गेलेले आहेत. त्यांचं पद महानगर शहर अध्यक्ष देखील खाली झालेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आज महानगर अध्यक्षपदाचं या ठिकाणी अब माननीय अब्दुल सत्तारजी यांना हे पद देण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण याविषयी?
महानगर पद जो अध्यक्ष मला दिलेला आहे, मी खरोखर जो आहे नाना पटोले प्रदेश अध्यक्ष त्याचा आभार मानतो. त्याने जो आहे मला काम करने की संधी दिलेली आहे. महानगर अध्यक्षपदी जो तो पंचवीस वर्ष झालेले आहे नांदेड महापालिका अध्यक्षपदा जो मुस्लिम समाजला दिलेला नाही होता, पण आज आम्हाला जो है जो महानगर अध्यक्ष पद दिलेला आहे काँग्रेस पक्षाने और एक बरा झालेला आहे. और काही कार्यकर्ता मी तीस वर्ष पस्तीस वर्ष झालेले आहे जो काँग्रेसमध्ये निवडून येतो और त्याने जो आहे मला विश्वास मी पे विश्वास रखून मला काम करने की संधी दिली. मैं काँग्रेस पक्षाचा तहे दिल से आभार हूँ और नाना पटोले का मैं तहे दिल से अभिनंदन करता हूँ. त्याने मला काम करने की संधी दिली. काँग्रेस पक्षाचा जोरात कामाला लागू मैं याची गवाही देतो. और क्या है कहता है की आज नांदेड महानगरपालिकामध्ये हर समाजाचे जो कार्यकर्ते आहे, मुस्लिम समाज हो, दलित समाज हो, हर समाजाचा आम्हाला आम्हाला हम अनुभव आहे और चांगला अनुभव आहे मला. और मला जो महापौर म्हणून मी काम केलेलं आहे और खरं मला जो पक्षाने मला जिम्मेदारी टाकली, मी शंभर टक्के काँग्रेस मजबूत करू असे गवाही देतो.
या ठिकाणी आपण आतापर्यंत माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबत काम केलात आणि आता आगामी निवडणुका म्हणजे या ठिकाणी दोन हजार चोवीस या पूर्ण निवडणुकाचं वर्ष आहे, तर आगामी निवडणुकामध्ये आपण त्यांच्या विरोधामध्ये काम करणार का तुम्ही?
नाही, त्यांच्या विरोधात बोलके नाही. आमचे जो पक्ष आहे काँग्रेस पक्षाचा, त्याच्या जो धारा म्हणून आम्ही काम केलेले आहे, काँग्रेस संघ का काम केलेलं आहे, त्याच्या संघ म्हणून बोल केलेले नाही. ते तेव्हा जब काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसची विचारधारा म्हणून ते काम करते ते. आता आम्ही भी जो आहे संविधान के चौकटीत राहून जो बाबासाहेब संविधान आम्हाला दिलेला आहे त्याच्या माध्यमात राहून आम्ही काँग्रेसमध्ये कसं मजबूत करायचे ते प्रमाणे मजबूत करू. त्याच्या संग लढाई म्हणून नाही, आमची आम्ही जनता समोर जाऊन आमचे जो मत आहे ते राखून और कैसा आम्हाला लोकसभा सीट निवडून येते ते आम्हाला निवडून आणायच्या जिम्मेदारी आम्ही शंभर टक्के आम्ही निवडून आणू, क्योंकि आज नांदेडचं समीकरण तुम्हाला माहीत आहे, दलित और मुस्लिम समाज दोघं समाज एक चळ जाते ते सीट शंभर टक्के लागते, असं नांदेडच्या गणित आहे. त्यामुळे तेरा तेरा बार लोकसभाचे इलेक्शन झालेले आहे. तेरा बारमध्ये काँग्रेस जो आहे दस बार जितून आलेली आहे, फक्त तीन बार गेलेली आहे काँग्रेस जो लोकसभा सीट. क्योंकि आज संख्याबल जो है नांदेडची दलित और मुस्लिम समाजाची संख्या जास्ती आहे, याच्यासाठी स- जे दोनों समाज तिधर जाते ते शंभर टक्के सीट लागते और ये दो समाज भाजपकडं कवा बी जात नाही. ऐसा ख- खरा तुम्ही ब तुम्ही आहे, तुमच्या बी अनुभवाने आहे की हे दोन समाज जे जर जाईल ते सीट शंभर टक्के लागी. त्याला के त्याच्यासाठी म्हणालो मी, आम्ही जो आहे मुंबईमध्ये गेले होते, हमारे वरिष्ठ अधिकाऱ्याला आम्ही सांगितले होते की वंचित आघाडीला सामील घ्या और शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये जो ये वंचित आघाडी जी आली सांगतो लोकसभा नाही विधानसभा भी जीतू और महानगरपालिका भी जीतू.
नांदेड शहरामध्ये माननीय अशोकराव चव्हाण हे त्यांच्या वडिलाचे म्हणजे शंकरराव चव्हाणपासून या ठिकाणी काँग्रेसमध्ये होते. त्यामुळं या ठिकाणी नांदेड शहरामध्ये माननीय अशोकराव चव्हाण साहेबांना मानणारा वर्ग जास्त आहे. तेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही मतदान मागण्यासाठी जाल तेव्हा अशोकराव साहेबांना वगळून तुम्हाला मतदान देतील किंवा तुमच्यासोबत म्हणजे काँग्रेस पक्षासोबत साया जनता येईल असं वाटतं का?
शंभर टक्के वाटते. जनता जो आहे भाजपला गेलेली नाही, फक्त नेता गेलेले आहे. काही नेते असे पळाले, पण जनता त्याला बी त्या माहीत आहे की क्या कशासाठी गेलेले आहे, जनताला माहीत आहे सगळे. जनता जाती की क्या जो इतने वर्ष काँग्रेसने दिलेले का गेले त्यालाच विचारणार आहे ते, आम्हाला विचारणार नाही, आम्हाला तर मत देणारच.
आपल्या पक्षाचे बरेच आपल्या समाजाचे देखील मुस्लिम समाजाचे जे आहेत ते या ठिकाणी साहेबाच्या सोबत भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला पद दिलेलं आहे, परंतु आपल्यावर जर दबाव आला किंवा काही प्रॉब्लेम आला तर आपण बी जे पीमध्ये न जाता काँग्रेसमध्येच राहाल की काय बी जे पीमध्ये जाल?
नाही, आम्ही पहिले प्रश्न केलेला आहे मुंबईमध्ये, आप बघितले होंगे, तेव्हा जो अशोकराव जो भाजपमध्ये गेले तेव्हाही सांगितलेले आहे आम्ही की आम्ही काँग्रेस राहणार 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 काम काँग्रेसमध्ये. आमच्या जो पस्तीस चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये गेलेला आहे और मुस्लिम समाज दलित समाज सवालही पैदा नाही होते की ते भाजपकडे जाणार.
नाही, आपण आतापर्यंत काँग्रेसच्या सोबत अशोकराव साहेबांसोबत होतात, तर साहेब तुमच्यावर दबाव टाकतील असं तुम्हाला वाटते का किंवा पक्ष?
नाही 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 काही दबाव आम्हालाकडं काही नाही, त्याने स्वतः निर्णय घेतलेला आहे. आता आजपर्यंत मी त्याचा फोन आलेला नाही, काही नाही. ते त्याच्या वेगळा आमचा वेगळा. आता आम्हाला कामाला लागू द्या. काँग्रेसने आम्हाला विश्वास करून आम्हाला जबाब टाकलेली आहे, शंभर टक्के ते आम काँग्रेस कसा मजबूती ते अगोदर करणार.
या ठिकाणी आपण शहर महानगर अध्यक्ष या ठिकाणी अब्दुल सत्तार यांच्याशी आपण चर्चा केला, त्यांची आताच नियुक्ती झाली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.